कालच आमदार पुत्र रणजितसिंह शिंदे विकास कामाच्या उद्घाटनाला आले असता तुंगत मराठा समाजाने उद्घाटन करून न देता गावातून माघारी पाठवण्यात आले. तसेच आज पक्षाचे आणि अजितदादा राष्ट्रवादी आमदार बबनदादा शिंदे हो भाजपचे खासदारांच्या विरोधात शेतकरी आक्रमक होऊन लागले आहेत. त्याची प्रचिती आज माढ्याचे भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या संदर्भात आली. शेतीमालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी भाजपवर चांगलेच वैतागले आहेत. दरम्यान, खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीला मोहिते पाटील यांनी कडाडून विरोध केलेला आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी तगडी स्पर्धा असताना आता मतदारसंघातून विरोध होऊ लागला आहे. त्यामुळे निंबाळकर यांच्यापुढे दुहेरी अडचणी निर्माण झाल्या आहेत. कुठल्याही राज्यातून मागणी केलेली नसतानाही भाजपच्या केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून टाकली. त्याचा मोठा परिणाम कांद्याच्या बाजारभावावर झाला. बहुतांश शेतकऱ्यांना आपला कांदा सात आणि आठ रुपये किलो भावाने विकावा लागला. निर्यात बंदी उठविण्याची मागणी करूनही ती अजून उठविण्यात आलेली आहे. काही ठराविक कंपन्यांना ठराविक देशात कांदा निर्यातीची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र बाजारभाव काही वाढताना दिसत नाहीत. राष्ट्रवादीतून आढळरावांच्या उमेदवारीस तीन वेळा इच्छुक असलेल्या माजी आमदारांचा विरोध बंडाच्या तयारीत. दुसरीकडे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचीही तीच स्थिती आहे. द्राक्ष पंचवीस रुपये आणि तीस रुपये किलो भावाने विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे. भरमसाठ खर्च करूनही द्राक्ष उत्पादकांच्या हाती काहीही लागत नसल्याने अनेकांनी बागा काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचा परिणाम म्हणून भाजपच्या लोकप्रतिनिधींवर शेतकरी राग काढताना दिसत आहेत. भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे आमदार बबन शिंदे ज्या रस्त्याने शेटफळ येथील विकास कामांच्या उद्घाटनासाठी येणार होते त्या रस्त्यावर व त्यांच्या गाडीपुढे शेतकऱ्यांनी गाजर टाकून त्यांचा निषेध केला. शेतकऱ्यांच्या निषेधाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. मात्र बाजारभाव काही वाढताना दिसत नाही. यांच्या गाड्यांच्या तात्यापुढे गाजर उधळून स्वागत केले म्हणण्यापेक्षा यांच्या गाड्यासमोर गाजरी टाकून यांचा निषेध शेतकऱ्यांनी केला आहे.
गाजर आंदोलन आहे, स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे. गाजर टाकून स्वागत आहे.